नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपण नेहमी खून, बलात्कार, मारामाऱ्या असल्या गोष्टीची चर्चा करतो, पण सध्या मी एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे. latur जिल्ह्यामध्ये शीतयुद्ध सुरू आहे, तर नांदेड जिल्ह्यामध्ये महायुद्ध सुरू आहे. आता तुम्ही म्हणाल कसं, latur जिल्ह्यामध्ये संभाजीराव पाटील निलंगेकर हे चौथ्यांदा आमदार झाले, ते मंत्री का झाले नाहीत? त्यांनी कार्यकर्त्याचं खच्चीकरण केलं म्हणून पक्षानं त्यांचं खच्चीकरण केलं का, किंवा क्रेडिबिलिटी राहिली नाही का? महानगरपालिका ताब्यातून जात असताना गप्प बसले म्हणून का, अभिमन्यूचा विरोध म्हणून का? पण एकंदरीत हे शीतयुद्ध सध्या म्हणजे संभाजीराव पाटलांनी नुकतीच लातूरला सभासद नोंदणीची बैठक घेतली. मग आज maharashtra त सगळ्यातून खालून त्यांचा पहिला नंबर आहे, सगळ्यात वरचा नंबर अभिमन्यू पवार यांचा आहे आणि गॉडफादर म्हणजे त्यांचे देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांचे प्रयत्नही आहेत, संपूर्ण प्रशासन त्यांच्या पाठीशी आहे. फक्त हे युद्ध जे आहे ते कोल्ड वॉर आहे अभिमन्यू पवार आणि संभाजी पाटीलचं. संजय बनसोडे थोडा गळातल्यासारखं जरी वागत असले तरी परंतु मंत्री महोदय बाबासाहेब पाटील एक अभ्यासू, हुशार, ज्यांना प्रॅक्टिकल नॉलेज ज्याला म्हणतात, मी म्हणतो की मराठवाड्यातल्या कुठल्याही मंत्र्याचं एवढं अभ्यास नसेल, चिंतन नसेल आणि अकेला चलो रे, प्रसिद्धीचा नाद नाही, खोटा हव्यास नाही, काम करत राहायचं अशा प्रकारे. आणि रमेश आप्पा कराड थोडं म्हणजे वेगवेगळे विकास कामं करत आहेत, त्यांची एक वेगळी ख्याती आहे. आणि आपले लातूरचे जर बघितले तर ते मुख्यमंत्री होणार होते सरकार आल्यावर, ती बी गाडी कोसळली, कसतरी कसबस निवडून आले. कधी कधी लोक म्हणतात भैयाने थोरल्या भैयाने धाकट्या भैयाला पाडलं म्हणले, ते म्हणलं कसं काय, तर म्हणले ग्रामीणमध्ये इकडं का मतदान करायला लावलं. आता क्या झूट क्या सही, लेकिन आज एक वेगळ्या पद्धतीनं जोपर्यंत डॉक्टर archana patil chakurkar यांना एम एल सी होत नाहीत काय, तोपर्यंत latur महानगरपालिका, latur जिल्हा परिषदेला शिस्त लागणं कठीण आहे. या उलट आपण नांदेडमध्ये बघितलं तर एकदम महायुद्ध सुरू आहे. तिथं प्रतापराव पाटील चिखलीकर विरुद्ध अशोकराव चव्हाण यांचं कायमचं महायुद्ध आहे. अशोकराव चव्हाण हे गेली अनेक वर्षापासनं, वडिलापासनं गृहमंत्री, मुख्यमंत्री, ह्यांनी मुख्यमंत्री, ह्यांनी प्रदेशाध्यक्ष, आणि प्रतापराव मात्र झुंजार माणसा झुंज दे. मग बऱ्याच वेळा ॲडजस्टमेंट, बऱ्याच वेळा वेगवेगळ्या कारणामुळं त्यांना म्हणजे अशोकरावचा मुकाबला करायला ते नक्कीच कमी पडतात. काल परवा जाऊन त्यांनी भोकरमध्ये बोलले, हे जरी खरं असलं, ते मित्र पक्षाचे जरी असले तरी परंतु सगळं वातावरण मात्र नांदेडमध्ये आता महानगरपालिका जिल्हा परिषदा पाहता भोकरमध्ये अशोकराव एक एक माणूस जोडायचा प्रयत्न करत आहेत. आणि लोहा कंधारमध्ये जर पाहिलं, आम्ही काल परवा लोहा कंधारचा विषय एका काही लोकांना भेटलो, अरे म्हणलं किती पैसे आले एका घराला, म्हणजे एकानं दीड हजार दिले, एकानं हजार दिले आणि एकानं पाचशे दिले. म्हणजे आम्ही एवढाले पैसे जर घेणार असू तर विकास कामाची अपेक्षा करणंच चुकीचं आहे. आणि मग कुठंतरी कृषी मंत्र्यानं ह्याच्यात खाल्लं, अमक्यानं त्याच्यात खाल्लं, हे सगळी बोंब होणं मुश्किल आहे. पण एक आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाचा निर्णय हा पंचवीस फेब्रुवारीला कदाचित होईल, एप्रिलमध्ये निवडणुका होतील असा अंदाज आहे आणि त्यावेळा खरी मजा येणार आहे. अद्याप भास्करराव पाटील खतगावकर, ओमप्रकाश पोकर्णा हे कुणीकडे जाणार काही सांगता येत नाही. पण एकंदरीत प्रतापराव आपलं सैन्य वाढवण्यात मग्न आहेत. त्याच प्रकारे अशोकरावजीही आहेत. तर हेमंत पाटील हम किसी से कम नहीं, हमसे टक्कर लेना किसमें दम नहीं, अशा प्रकारचा आहे त्यांचा नेता. लय भारी. maharashtra तील सगळ्या नेत्याचा जर विचार केला तर कार्य कार्यकर्त्याला तळहाताच्या फोड्यासारखं सांभाळणारे एकनाथराव शिंदे आहेत. अनेक अनाथाला म्हणजे साथ देतात, उभा करतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आजच्या परिस्थितीत तर लातूरमध्ये कोल्ड वॉर आहे आणि नांदेडमध्ये काय एकदम म्हणजे घमासान महायुद्ध आहे. मग राजेश पवार असोत किंवा तुषार राठोड असोत किंवा मग गावातील दुसरे आमदार असोत, पण एकंदरीत जर बघितलं तर ह्या दोन जिल्ह्यात लातूरातलं कोल्ड वॉर हे कधी स्फोटक होतंय, कधी कोण पक्ष सोडतंय का, इकडेही अनेकाचे लक्ष लागलेलं आहे. असो बाकी काही असो, पण लोकसभेच्या निवडणुकीनंतर लातूरमध्ये वातावरण खूपच खराब झालं. काय इस घर को आग लगी इस घर के चिराग से म्हणल्यासारखं झालं. आणि आपण जर पाहिलं या दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता झाल्या, त्यांचा व्हिडिओ एवढा व्हायरल होत आहे की त्याने एक ठिकाणी सडा टाकून रांगोळी काढून शस्त्रपूजा करून त्याने जे दांडपट्टा वगैरे खेळला, म्हणजे संघ जेवढं समजतं तेवढं सोपंही नाही आणि बोलून दाखवत नाहीत, करणीला चुकत नाहीत. म्हणून एकंदरीत पाहत असताना काय अभिमन्यू पवार यांनी एकंदरीत राजकारणाची दिशा आणि दशा ठरवत असताना विकासाचा निधी मोठ्या प्रमाणात आणत आहेत.
थोडासा ब्लॉट काही प्रकल्पामध्ये सी एस आर फंड असेल वगैरे असेल आहे, पण बघूया काय काय होतं. हे मात्र खरं की नांदेडमध्ये महायुद्ध तर latur जिल्ह्यात कोल्ड वॉर. मित्र हो, प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि पर्सनल नंबरवर कॉमेंट करा. धन्यवाद.